खरं म्हणजे तुम्हाला मी सांगतो की ज्यावेळी साऊथ आफ्रिकन ओपनर 100च्या जवळपास पोचत होती त्यावेळेस अर्धा तास मी निराश होऊन बंद केला होता टीव्ही, की आता बहुतेक हे काही जमत नाही आहे. पण नंतर लावल्यानंतर चित्र बदललेलं होतं आणि त्यानंतर आपण अतिशय चांगल्या पद्धतीनं ही टुर्नामेंट जिंकलो. आणि सुरुवातीच्या काही लॉसेस नंतर ज्या प्रकारे रिकव्हरी या इंडियन टीमने केली आणि तुम्ही सगळ्यांनी एकापेक्षा एक चांगला परफॉर्मन्स, म्हणजे each one of you have performed well. कुठल्या ना कुठली मॅचमध्ये एक महत्त्वाची भूमिका ही प्रत्येकाची होती. आणि या टीममध्ये म्हणजे मी प्रशिक्षकांचं विशेष अभिनंदन करेन की या टीममध्ये सगळ्यात महत्त्वाचं जर काही दिसलं तर जी काही एक टीम स्पिरिट जे होतं, the team was like a family, जी एक बॉन्डिंग या टीममध्ये पाहायला मिळत होतं. मला असं वाटतं की कुठल्याही टीम इव्हेंटमध्ये ज्यावेळेस खेळाडू हे एकमेकाला अकोमोडेट करतात आणि एकमेकाला सपोर्ट करतात तीच टीम नेहमी जिंकू शकते. आणि ते या टीममध्ये आपल्याला अतिशय चांगल्या पद्धतीनं मला असं वाटतं पाहायला मिळत होतं आणि म्हणूनच इतक्या चांगल्या पद्धतीनं आपण हा खेळ जिंकलो.